नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मोतीचूर लाडू. या लाडूची बुंदी करण्यासाठी बुंदी पाडण्यासाठी जो झाऱ्या लागतो त्याची देखील गरज नाही. यासाठी अगदी सोपी अशी ट्रिक सांगितली आहे ज्यामुळे एकदम बारीक दाणेदार अशी बुंदी पाडली जाईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कप बेसन घेतले आहे. बेसन अगदी गच्च दाबून कपामध्ये भरायचे आहे. आता हे बेसन आपण एका भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये आता त्याच कपाने मोजून मी इथे एक कप पाणी घेतले आहे. यामधील आपण पाऊण कप पाणी थोडे थोडे करत घालणार आहोत. विस्करने याला कुठेही गुठळ्या न राहू देता एकसारखे छान मिक्स करून घ्यायचे आहे. एक कप बेसनमध्ये पाऊण कप पाणी घातले की आपल्याला बुंदी पाडण्यासाठी जशी कन्सिस्टन्सी हवी असते बॅटरची अगदी तशी मिळते. आता बघू शकता यामधील पाव कप पाणी आपण बाजूला काढले आहे आणि एकूण पाऊण कप इतके पाणी या बॅटरमध्ये घातले आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या घरी अशी रिकामी झालेले दूध पॅकेट असते, त्यामध्ये आता मावेल इतके मिश्रण भरून घ्यायचे आहे. आणि पॅकेटचे एक टोक अगदी किंचित छोटेसे कट करायचे आहे. पॅकेटचा होल जास्त मोठा झाला तर मोठी बुंदी पडते, म्हणून अगदी बारीक किंचित असे छोटेसे टोक कट करून घ्यायचे आहे. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. तेल गरम झाले की यामध्ये बुंदी पाडायला सुरू करायचे आहे. पॅकेट थोडे उंचावर धरून कढईमध्ये सर्व बाजूनी गोलाकार दिशेत फिरवत बुंदी पाडायची आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच बुंदी पाडायला सुरुवात करावी, नाहीतर तेलाचे टेम्परेचर कमी होऊन बॅटर कढईच्या तळाला चिकटून बसते. अगदी काही सेकंदामध्ये सर्व बुंदी तळून वर येते. बुंदी हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. जास्त वेळ तळत राहिल्यास बुंदी काळपट दिसू लागते.
इथे बुंदी तळून झाली आहे, ती आपण गाळणीमध्ये काढून घेऊया. बघू शकता एकदम बारीक अशी दाणेदार बुंदी तळली गेली आहे. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व मिश्रणाची बुंदी तळून घ्यायची आहे. सर्व मिश्रणाची बुंदी पाडून इथे तयार झाली आहे. आता आपण पाक तयार करून घेऊ. यासाठी मी कढईमध्ये एक कप साखर घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा कप इतके पाणी घातले आहे. साखर पूर्णपणे विरघळू द्यायची आहे. आपल्याला जास्त दाटसर असा एकतारी पाक करायचा नाही. बघा, असे हाताने चेक केल्यावर हाताला थोडेसे चिकटसर लागले म्हणजे आपला पाक तयार आहे. आता यामध्ये मी ऑरेंज फूड कलर घालते आहे. यामुळे आपण तयार केलेले लाडू अगदी मार्केटच्या लाडूसारखे छान दिसतात. आता यामध्ये सर्व बुंदी घालून बुंदी पाकामध्ये थोडा वेळ शिजवून घेऊ. बुंदी पाकामध्ये छान मुरेपर्यंत मिश्रण ढवळत राहायचे आहे. हळूहळू बुंदी पाकात मुरत जायला लागली की मिश्रण हलके दाटसर होत जाते. बघू शकता इथे आपले लाडूसाठीचे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झाले आहे. आता आपण यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालून मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करून सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. हे मिश्रण पंधरा मिनिटे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता मिश्रण थोडे थंड झाले आहे. आपण याचे लाडू वळून घेऊ. हे लाडू अगदी सहजपणे वळले जातात. मीडियम साईजच्या आकाराचा गोळा घेऊन त्याचा छान असा लाडू वळायचा आहे.
बघू शकता अगदी हलक्या हाताने हा लाडू वळून तयार होतो. अशाच प्रकारे सर्व लाडू अगदी पटापट वळून घ्यायचे आहेत. एक कप बेसनामध्ये साधारण बारा ते चौदा लाडू तयार होतात आणि तयार आहे अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे मोतीचूर लाडू. आतून या लाडूचे टेक्स्चर बघू शकता, अगदी दाणेदार असा लाडू तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.